नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील निफाड शहराच्या पुढे असलेल्या आचोळा नाल्यात आज सकाळी कांद्याचा भरलेला ट्रॅक्टर खराब रस्त्यामुळे पलटी झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. याबाबत अधिक माहिती अशी की धारणगाव येथील कांदा उत्पादक शेतकरी रामेश्वर पंढरीनाथ जाधव हे निफाड उपबाजारात कांद्याला चांगला भाव मिळतो म्हणून कांदा लिलावासाठी घेऊन जात होते. यावेळी त्यांचा ट्रॅक्टर शिवरे फाटा निफाड शहर या रस्त्यानं जात असताना या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे त्यांच्या ट्रॅक्टरची कांद्यानं भरलेली ट्रॉली पलटी झाली. त्यामुळे सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठं आर्थिक नुकसान झालंय. रस्त्याच्या या दयनीय अवस्थेमुळे घटस्थापनेच्या अगोदर जाधव परिवारावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभारामुळे जीवावर बेतलं असतं. दरम्यान संपूर्ण कांदा गत 10 दिवसांपासून परती पावसाची रिपरिप सुरू असल्यानं पाण्यात आणि चिखलात भिजल्यानं कांद्याचे आणि ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचं नुकसान झालंय. परंतु याची कदर ना प्रशासनाला आहे, ना सार्वजनिक बांधकाम विभागाला, ना लोकप्रतिनिधींना आहे. त्यामुळे या नुकसानीची जबाबदारी घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी कांदा उत्पादकांनी केली आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे, निफाड.